नमस्कार मित्रांनो, भारतात इस्लामचा प्रसार कसा झाला याबद्दल वेगवेगळे विद्वान वेगवेगळ्या पद्धतीने मतं मांडतात आणि त्याच्यातल्या समाजवादी जे लोक आहेत त्यांचं लाडकं असं मत आहे की ह्या देशात हिंदू धर्म असल्यामुळे आणि हिंदू धर्मामध्ये असंख्य जाती असल्यामुळे त्या ज्या हलक्या जाती होत्या, ज्यांना दलित असं म्हटलं गेलं, त्या दलित समाजाला सवर्ण समाजाने म्हणजे उच्चवर्णीयांनी मोठ्या प्रमाणात त्रास दिला आणि त्यांची हाल केली. त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने त्यांच्यावर जुलूम करण्यात आला आणि त्या जुलुमाला कंटाळून इथले गरीब वर्ग, इथला दलित वर्ग, इथला पिछडा वर्ग आणि इथले जे 12 बलुतेदार होते, जे भटके होते, मेंढपाळ असतील, त्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी स्थलांतर करत आपला उदरनिर्वाह करणारे जो समाज होता तो ह्या जाचाला कंटाळून इस्लाममध्ये प्रवेश करता झाला. हे जे मत आहे हे एक वेळ आपण मान्य केलं आणि खरोखर सवर्ण समाजाने त्या काळात दलित समाजाला मोठ्या प्रमाणात त्रास दिला. त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा सवर्ण समाजाचा फारसा चांगला नव्हता. तेव्हा ह्या गरीब समाजाने, ह्या दलित समाजाने जेव्हा मुसलमान ह्या देशात आले आणि त्यांनी सगळ्यांना समान वागणूक ते देत असल्यामुळे, म्हणजे त्यांच्या धर्मामध्ये कुठली जातीयता नव्हती, कुठला भेद नव्हता असं त्या काळी समजल्यामुळे मोठ्या प्रमाणात लोकांनी इस्लाममध्ये प्रवेश केला. हे जे मत आहे हे आपण घडीभर मान्य केलं तर प्रश्न असा येतो की मग अफगाणिस्तानपासून तर Iran, Iraq, Saudi Arabia, Jordan, Syria, Lebanon, Egypt, Tunisia, Morocco, Sudan, Chad हे जे आज इस्लामी धर्मीय देश झाले आणि त्या काळात त्या ठिकाणी इस्लाम नव्हता, पण इस्लाम आल्यामुळे मोठ्या प्रमाणात त्यांनी लोकांनी धर्मांतर केलं. मग जर ते धर्मांतर त्यांनी केलं असेल तर त्या ठिकाणी तर हिंदू धर्म नव्हता, म्हणजे हिंदू धर्म नसल्यामुळे जाती नव्हत्या. मग जर जाती नव्हत्या, त्या जातींना हलकं समजून त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात अत्याचार करणारा हिंदू समाज सवर्ण त्या ठिकाणी कुठे नसताना मग ते देश, तिथला समाज मुसलमान का झाला असा प्रश्न निर्माण होतो. आणि त्याच पद्धतीनं जर विचार केला, तिथले देशनदेश पूर्ण इस्लाम धर्मीय झाली, पण भारतात एवढ्या मोठ्या प्रमाणात दलितावर अत्याचार होत होते, गरिबांवर अत्याचार होत होते, भटक्यांवर अत्याचार होत होते. मग पूर्ण भारत देश हा इस्लाममय का झाला नाही? पूर्ण भारतात मुसलमान का मोठ्या प्रमाणात धर्मांतरित झाले नाहीत आणि आजही 80% हिंदू या देशात कसे काही राहिले? आणि त्याच्यातल्या सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आजही जवळजवळ 20% हा दलित समाज आहे. त्यानंतर भटके, 12 बलुतेदार, गरीब, ज्यांना आजही हलकं म्हणून काही वेळा त्यांच्यावर अन्याय अत्याचार होतो, त्यांच्याशी बोलताना त्यांना हलक्यात घेण्यात येतं किंवा त्यांचा अपमान जातीवाचक शब्दांनी करण्यात येतो. असे 50% जवळजवळ लोक, त्यापेक्षा जास्त या देशात आहेत. मग असे 50% लोक किंवा बाकीचे काही लोक जे गरीब आहेत, ज्यांना दोन टाईमच खायची ददात आहे, अशा लोकांनी इस्लाम धर्म का स्वीकारला नाही? जर भारतात एवढा मोठ्या प्रमाणात ह्या गरीब समाजावर, ह्या दलित समाजावर अत्याचार होत होते, तर मग आजही 20%च कसा काय मुसलमान धर्मीय लोक ह्या देशात राहतात? कारण बाकीच्या देशात हिंदू धर्म नव्हता, बाकीच्या देशात असले अत्याचार होत नव्हते, मग ते देश पूर्णपणे कसे काय इस्लाममय झाले? याचं उत्तर आजही कोणाला फारसं देता येत नाही. तेव्हा काहीतरी बोलायचं आणि काहीतरी वेगळ्या पद्धतीने हिंदू धर्माला टार्गेट करायचं आणि मुस्लिम धर्म कसा श्रेष्ठ आहे आणि मुस्लिममध्ये कशी समानता आहे या सांगत बसायचं. खरं तर जे हिंदू धर्मीय दलित बाकीच्या जातीचे लोक मुसलमान धर्मात गेले, त्यांना आजबी त्या धर्मामध्ये जाऊनही त्यांच्या जाती तशाच आहेत आणि ते आजही गरीब आहेत. त्यांच्यामध्ये भी उच्चवर्णीय सय्यद, उच्चवर्णीय शेख जे लोक आहेत ते आजही या गरीब लोकांशी बेटी व्यवहार करत नाही. तेव्हा फक्त रोटी व्यवहार हा चालतो. तरीही बऱ्याच ठिकाणी या गरीब समाजाच्या, ज्याला मुस्लिम समाजामध्ये पसमंदा म्हटलं जातं, पसमंदा म्हणजे एक प्रकारे दलित समाज, ते त्यांच्यासुद्धा ज्या मशिदी आहेत त्या वेगळ्या आहेत. आणि असं असून मग इस्लाम धर्म समानता मानणारा धर्म आहे आणि ह्या समानतेच्या तत्वावर भारतातल्या दलित समाजाने मुस्लिम धर्म स्वीकारला असं म्हणणं इतिहासाला धरून होत नाही आणि हे सगळं चुकीचं वाटतं. कारण ज्या पद्धतीने आपण बघतो त्या पद्धतीने जर बघितलं तर मुस्लिम समाजामध्ये समानता असताना जाती कशा आहेत? आजही धोबी, त्याच्यानंतर खाटीक, न्हावी ह्या जाती अजूनसुद्धा अस्तित्वात आहेत आणि उघड उघड त्या लोकांना त्या पद्धतीची त्यांची वर्गवारी केली जाते. आणि आजही श्रीमंत मुस्लिम समाज, म्हणजे पूर्वी जो हिंदू सवर्ण समाज होता तो ज्या पद्धतीने यांच्याशी वागत होता त्याच पद्धतीने मुस्लिम आजही वागत असतो. तेव्हा हे सगळं जे गणित आहे हे सगळं मुळात चुकीच्या पद्धतीने उभं करण्यात आलेलं आहे आणि एक प्रकारचा हा प्रोपोगंडा आहे हिंदू समाजाला बदनाम करण्याचा. नमस्कार.